जानकी जीवनस्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृदय आठवणी. संग्राहक श्रीयुत ल.ग. तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक 157. लोकांना परमार्थाकडे लावणे हाच संतांचा खरा चमत्कार. एक विद्वान प्राध्यापक श्री महाराजांच्या दर्शनास आले आणि म्हणाले, आपण सिद्ध पुरुष आहात. लोकांना परमार्थाकडे वळवण्यास आपण वारंवार चमत्कार करून दाखवावे. त्यावर श्री महाराज म्हणाले, मी सिद्ध पुरुष आहे हे तुम्हाला सांगितलं कुणी? रामाच्या कृपेनं नाम कसं घ्यावं आणि समाधान कसं टिकवावं एवढी कला माझ्यापाशी आहे. ती मी लोकांना शिकवतो. पाहिजे असल्यास तुम्हाला पण शिकवीन. आता आपण धरून चालू की सिद्ध पुरुष चमत्कार करतात. त्यांच्याकडे येणाऱ्या लोकांच्या वृत्तीमध्ये बदल घडवून आणण्याचं सामर्थ्य त्यांच्या ठिकाणी असतं. त्यामुळे पुष्कळ लोक परमार्थाला चिकटतात. हाच त्यांचा खरा टिकाऊ चमत्कार होय. बाकीचे चमत्कार करून दाखवणं ही परमार्थात अगदी खालच्या दर्जाची म्हणजे गारुड्याच्या खेळाइतकी जुजबी गोष्ट आहे. संतांचे चमत्कार होत असतात, आपणहून करण्याच्या भानगडीत ते पडत नाहीत. तुम्ही तत्त्वज्ञानाची शेवटची परीक्षा म्हणजे PhD दिलेली आहे. तुम्ही मॅट्रिकच्या वर्गात बसा असं जर उद्या तुम्हाला कोणी म्हणालं तर तुम्हाला जे वाटेल तेच सिद्ध पुरुषास तुम्ही चमत्कार करून दाखवा असं आपण म्हटलं तर वाटतं. चमत्कारानं जडलेली निष्ठा चमत्काराबरोबरच उडून जाते. ही होती आठवण क्रमांक 157. आता ऐकूया आठवण क्रमांक 158. विषयांच्या पूर्वसंस्काराने उपासना पुन्हा पुन्हा मंदावते. एकदा एका भक्तानं विचारलं, महाराज, गोंदवल्यास आलं की पहिले 7-8 दिवस मोठ्या उत्कटतेनं उपासना होते, पण पुढे आणखी राहिल्यास ती मंदावते, असं का? श्री महाराज म्हणाले, हल्ली सर्व समाजातील मुलं मुली शिकतात. एका कोळ्याची एक देखणी मुलगी कॉलेजात शिकत होती. तिच्याच वर्गातील एका श्रीमंत सुगंध्याच्या मुलाशी तिचं लग्न झालं.
लग्नानंतर ती सासरी गेली. घरीच सुगंधी कारखाना असल्यानं पहिले 7-8 दिवस त्या वासानं तिला फार बरं वाटलं. पण नंतर हळूहळू तिचं जेवण कमी होऊ लागलं. ती कृश झाली. सासऱ्याच्या लक्षात ते आलं आणि त्यानं तिला कारण विचारलं. तिने सांगितलं की पहिले काही दिवस इथल्या सुगंधाचा घमघमाट मला फार बरा वाटला, पण नंतर तो नकोसा झाला. मला लहानपणापासून मासळीच्या वासाची सवय असल्यानं तो वास कधी मिळेल असं मला आता झालंय. इथं तो वास मिळत नाही म्हणून मला जेवण जात नाही. हे ऐकून सासरा तिला म्हणाला, हे बघ, आता तू आमच्या घरची झालीस ना, आता तुला मासळीच्या वासाची आठवण डोक्यातून काढून टाकावी लागेल. या घरात तुला जन्म काढायचा आहे. श्री महाराज पुढं म्हणाले, त्या कोळ्याच्या मुलीसारखीच आपली गत होते. पूर्वसंस्कारामुळे आपल्याला विषयांची आठवण होते आणि त्यामुळेच आपल्या उपासनेतील उत्कटता मंदावते. आपण आपल्या मनाला सांगावं की आता मी रामाचा झालो आहे, तेव्हा हे मना, तुला रामाच्या सेवेतच आणि त्याच्या आठवणीतच रममाण व्हावं लागेल. विषयांची आठवण करून चालणार नाही. ही होती आठवण क्रमांक 158. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.